तर मुंबईतल्या दादर टीटी सर्कलवरती ठाकरेंच्या शिवसेना विरुद्ध एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची फलकबाजी पाहायला मिळते. विचार ठाकरेंचा आवाज महाराष्ट्राचा विरुद्ध आम्ही विचारांचे वारसदार अशा आशयाचे फलक लावण्यात आलेत आणि त्यामुळेच बॅनर वॉर रंगलेला पाहायला मिळतोय. बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणाचा मजकूर मुंबई आपली आहे आणि इथे आवाजही आपलाच हवा अशा आशयाचे फलक दादरमधल्या टीटी सर्कल इथे लावण्यात आलेत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रिजवान शेख यांनी.
शिवसेनामध्ये उभी फूट पडल्यानंतर दोन शिवसेनाच्या माध्यमातून आज दसरा मेळावा जो आहे तो साजरा करण्यात येणार आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांचा जो दसरा मेळावा तो दादर येथील शिवाजी पार्क या ठिकाणी होणार आहे आणि शिवसेना शिंदे यां-, यांच्या गटाचा जो दसरा मेळावा तो गोरेगाव येथील नेस्को सेंटरमध्ये साजरा करण्यात आला आहे. सध्या मी मुंबई येथील दादर जो टी टी सर्कल आहे त्या ठिकाणी उपस्थित आपण जर पाहिलं तर दसरा मेळाव्यासाठी दोनही, अ, शिवसेनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी, अ, करण्यात आलेली आहे. आपण जर बॅनर पाहिला दादर सर्कल येथील एक बॅनर लावण्यात आला आहे, तो बॅनर जो आहे तो सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. विशेष म्हणजे हा बॅनरवरती उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याचा जो बॅनर आहे तो लावण्यात आलेला आहे. एकेकाळी आपण जर पाहिला तर बाळासाहेब ठाकरे यांचा जो भाषणाचा जो मजकूर आहे तो या, या बॅनरवरती लाव लिहिण्यात आलेला आहे. मुंबई आपली आहे, आपली इथे आवाजही आपला हवा अशा पद्धतीचा मजकूर जो आहे तो बॅनरवरती लावण्यात आला. तर दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एकनाथ शिंदे यांचा जो दसरा मेळावा आहे तो देखील मुंबई, अ, गोरेगाव येथील नेस्को सेंटरमध्ये साजरा करण्यात आला आहे आणि जय्यत जी बॅनरबाजीची, अ, मोठ्या प्रमाणात, अ, जी, अ, तयारी आहे ती देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या बॅनरवरती आपण जर पाहिलं तर आम्ही विचारांचे वारसदार आहोत अशा पद्धतीचा मजकूर जो आहे तो बॅनरवरती लिहिण्यात आला. त्यामुळे संपूर्ण मुंबई असो उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणात दोन्हीही शिवसेनाच्या वतीने मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी देखील करण्यात आलेली आहे. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात जे कार्यकर्ते आहेत ते अख्ख्या महाराष्ट्रातून मुंबईमध्ये दाखवलं. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर शि-, एकनाथ शिंदे यांच्या वतीने सर्व कार्यकर्त्यांना आव्हान देखील करण्यात आलेलं आहे, या मेळाव्यामध्ये तुम्ही उपस्थित राहावा, फक्त मुंबई आणि आसपासच्या एम एम आर रिजनमधून जे कार्यकर्ते आहेत तेच फक्त या मेळाव्यामध्ये यावा. तर दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्यामध्ये अख्ख्या महाराष्ट्रातून जे कार्यकर्ते आहेत ते या, अ, जे मेळावा आहे त्याच्यामध्ये सर्वांचं लक्ष लागलं आहे. त्यामुळे आज उद्धव ठाकरे कशा पद्धतीने या सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांना मार्गदर्शन करणार, तर दुसऱ्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार का यावरती देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर या दसरा मेळाव्याच्या माध्यमातून महानगरपालिकेची घोषणा होणार आहे का आणि कशा पद्धतीने कार्य करावा याची घोषणा होणार आहे का, सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. Video journalist Pratiksha Rizwan Shaikh, N D T V Marathi, Mumbai.